जेणे मुखे स्तवी तेची निंदी पाठी लावी. ऐसे अधमाची याती लोपी सोने खाय माती. गुदद्वारा वाटे मिष्टान्नाचा नरक लोटे. विंचू लोभे विन तुका म्हणे बाही शिन. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज दुर्जनांचे वर्णन करताना अभंगात म्हणतात की, काही लोक तोंडावर एखाद्याची स्तुती करतात व पाठीमागे निंदा करतात अशी हीन मनोवृत्ती असणारा केवळ दुर्जनच आहे. असे जे अधम असतात ते स्वतःजवळील सोन्यासारखे अन्न लपवून माती खात आहेत. पण माणसाने किती सुग्रास भोजन खाल्ले तरी शेवटी ते विष्ठेतून बाहेरच पडणार आहे. तुकाराम महाराज म्हणतात, विंचवाला विषाचा काही उपयोग नसतानाही तो आपल्या नांगीत विष सांभाळतो. तसेच काही माणसे असतात. रामकृष्ण हरी.